फ्लाय स्लिप ऑन साईडला आपण पाहतो डीप थोडासा मिड विकेट, मात्र ओव्हर the wicket तुम्हाला केला जाईल. चेतन यांचे पहिले षटक. हो, समोरच्या दिशेने मारलाय. यावेळेस पाठीमागे फिल्डर, पहिल्या चेंडूवरती मात्र विकेट प्राप्त केली जाते, कारण यावेळेस विजय हा फलंदाज बाद होतोय. केवळ 17 धावांची खेळी केली, 6 बॉल 17 धावांची खेळी करत असताना मात्र पहिली दफा विकेट मिळते चैतन्य यांना. नवीन बॅटर सुभाष जातोय, जर्सी नंबर 7. चाफेच्या पर्याय संघाची सुरुवात तर चांगली होती, परंतु मात्र एक आपल्या स्ट्रॉंग जोरमध्ये चांगला फटका, आपला फेवरेट फटका मारण्याच्या प्रयत्नात लॉंग ऑफच्या मध्ये मात्र झेलबाद झाला होता. 17 धावांची खेळी केल्यानंतर आपण पाहतोय माही यांना साथ देण्यासाठी जातोय सुभाष. या प्रतियोगितेमध्ये आपण पाहतोय की पहिले पारितोषिक असेल आदरणीय विलासा भाऊ कुवर, राज्य उत्पादन शुल्क पोलीस नाशिक यांच्या सौजन्याच्या माध्यमातून त्यांचे देखील मनपूर्वक सरस स्वागत आहे. त्यानंतर आपण पाहतोय द्वितीय पारितोषिक आदरणीय तुळशीराम भाऊ पागी, सरपंच सिंगदरी. त्यानंतर आपण पाहतोय तिसरे पारितोषिक असेल संजय भाऊ वाघ, भाजपा अध्यक्ष. चतुर्थ पारितोषिक असेल दशरथ भाऊ पागी, पोलीस नाशिक. त्यानंतर पाचवे पारितोषिक असेल चिंतामण भाऊ गाडर, वनरक्षक नाशिक यांच्या सौजन्याच्या माध्यमातून. आणि सहाय पारितोषिक असेल आनंदा तांदळे व मनोज भाऊ बहाले, सरपंच डोलारमाळ. तुमच्या देखील मनपूर्वक सरस स्वागत आहे. तत्पर्यंत आपण जाऊया प्रत्येक मैदानाकडे, कारण हॅट्रिक घेतली जाईल का? कालच्या दिवशी बघायला गेलं तर आपण पाहतोय की या प्रतियोगितेमध्ये दोन गोलंदाज मात्र हॅट्रिक घेतलंय, कारण तिसऱ्या आणि चौथ्या देखील हॅट्रिक पाहायला मिळाली होती. ओहो हो, यावेळी चांगला फटका, सुरेख झेल पकडला जातोय. रक्षात्मक नंतर शक्तिशाली प्रहार खेळण्याच्या प्रयत्नात नाही तर आपण पाहतोय शॉट थोडासा लॉंग ऑन मध्ये सुरेख झेल पकडला. दोन चेंडूवरती दोन विकेट. सुभाष मात्र सोन्याचा चष्मा पेनून माघारी परततोय, शून्यवर बाद होतोय. नवीन बॅटर मैदानाच्या आत सदा सर्वदा सुधाकर. अतिघाई संघटना हॅट्रिक घेतली जाईल का पाहणे योग्य ठरेल. तत्पर दोन चेंडूवरती दोन महत्वपूर्ण विकेट, कारण विजू यांची विकेट काढली. त्यानंतर सुभाष वन क्वालिटी सिनियर प्लेअर चाफेच्या प्रयास संघ करणं. मित्रांनो, आपण पाहतो की जेव्हा आपली सुरुवात चांगली होते ना, तेव्हा मात्र मोठ्या फटकाची गरज नसते, कारण धावाला आकार द्या. कारण 12 चेंडूमध्ये 32 धावा बनवल्यानंतर यावेळेस रोखण्याचे काम देखील केले जाते तीळभाट या संघाकडनं. कमालची गोलंदाजी, वा, शानदार गोलंदाजी पाहायला मिळाली ती मात्र चेतन भाऊ यांच्याकडनं.
घुबड शाखा संघ आलाय का मित्रांनो? आला असेल तर सिंगदरी गोरकमेंटच्या माध्यमातून शब्द सुनार सर्वप्रथम सरस स्वागत करतोय, कारण पोहोचला असेल तर कर्णधारांना सूचना असतील, आपण आपले नावे सांगण्यासाठी आपल्या कॉमेंट्री बॉक्समध्ये यायचे, कारण त्याच्यानंतर हा सामना संपल्यानंतर पुढील सामना तुमच्याच असेल, घुबड शाखा विरुद्ध लिंगवणे. हॅट्रिक ऑन, हॅट्रिक चेंडू असेल, हॅट्रिक घेतली जाईल का? ओ हो हो, नजदीकी मामला यावेळेस हो, विकेट दिली जाते. विष्णुभाऊ यांच्याकडनं हॅट्रिक घेतले आणि हॅट्रिक घेत असताना आपण पाहतोय यावेळेस सुधाकर हा देखील फलंदाज बाद होतोय. बिलकुल स्टंपच्या समोरून गेला होता आणि जात असताना चाटून गेलाय. चाटून होत असताना आपण पाहतोय अंपायरच्या अंगठ्या कसा वरती उठतोय युटी, म्हणजेच फलंदाज बाद, म्हणजेच हॅट्रिक घेतले. या मैदानात बघायला तर आतापर्यंत 3 गोलंदाज हॅट्रिक घेणारे पाहायला मिळाले. कालच्या दिवशी देखील डॉलर बॉल संघाकडून एक गोलंदाजाने मात्र शानदार गोलंदाजी केली होती, 3 महत्वपूर्ण विकेट देखील काढले होते, परंतु यावेळेस माही यांना साथ दिली जात नाही. नवीन बॅटर विशाल जाईल, हॅट्रिक घेतले. काय कमालची धमाल गोलंदाजी तीळभाट संघ करणं. दोन षटकात बघायला तर पहिल्या षटकात 20 धावा, दुसऱ्या षटकात 12, म्हणजेच 32 धावांची सलामीची जोडी पाहायला मिळाली होती. खेळात मात्र विजू बाद झाला, मात्र एक बाजूने भिंत तोडली जाते. विशाल मात्र स्ट्राईकला, माही यांना साथ द्यावी लागेल. हलकीशी अपील प्रत्येक मात्र शॉर्ट वेचा चेंडू होता. यावेळेस जर सेट फलंदाज आपल्या समोर असेल तर त्यांना स्ट्राईक द्या, कारण जोपर्यंत आपण स्ट्राईक त्यांना देत नाही तोपर्यंत फायदा होऊ शकतो तिळभाट या संघाला. कारण आतापर्यंत बघाल तर 12 बॉलमध्ये 32 म्हणजे एक मला वाटलं की 80 90च्या आसपास धावसंख्या बनवली जाईल का, परंतु मात्र विलास हा गोल फलंदाज मात्र एक चेंडू खेळून मात्र अजूनही खेळतोय. ओहो, टॉपेज लागला यावेळेस. लॉंग लेगच्या गल्लीमध्ये चेंडूला उंची तर मिळाली होती, गती मिळाली होती, परंतु मात्र यावेळेस शानदार क्षेत्ररक्षण मात्र पाहायला मिळालं. खराब थ्रो, कारण थ्रो मारण्याच्या प्रयत्नात मात्र खराब, परंतु यावेळेस दुसरी धाव घेण्याच्या प्रयत्नात मात्र कोल तर झाला असेल की नसेल, परंतु विलास हा फलंदाज बाद होतोय, कारण दुसरी धाव निघण्यासारखी होती. यावेळेस मात्र चौथ्या विकेटचं पतन, केवळ एक धाव.
काय कमालची गोलंदाजी पाहायला मिळते चेतन यांच्याकडनं, कारण एक बाजूने जर बघायला तर नक्कीच 32 धावांची पार्टनरशिप पाहायला तर मिळाले होते, परंतु मात्र जेव्हा विजू बाद झाल्यानंतर त्याच्यानंतर आपण पाहतोय सुभाष, त्यानंतर आपण पाहतोय विलास, त्याच्यानंतर आपण पाहतोय की नक्कीच सुधाकर हे देखील फलंदाज बाद झाले. स्वस्तात बाद झाल्यानंतर मात्र नवीन बॅटर मिडल ऑर्डरवरती मात्र फलंदाजीची बारी आल्यानंतर आपण पाहतोय यावेळेस सुनील येतोय. अजूनही 3 षटकांचा खेळ तर बाकी शिल्लक आहे, परंतु चैतन्य यांची मात्र दाद द्यावी लागेल, कारण या षटकात आपण एक धाव आणि शेवटच्या चेंडू आणि तीन महत्वपूर्ण विकेट. रनआउटच्या स्वरूपात तर केला होता जमीन लगतचा फटका. यावेळेस मात्र माही यांना शेवटच्या षटकापर्यंत टिकून राहावं लागेल. दुसरी धाव खाली जाईल का नाही? तत्पर्यंत मात्र चहल कदमी करत असताना जेव्हा विकेट किपर यांच्याकडे थ्रो फेकला होता तेव्हा मात्र शेवटच्या चेंडूवरती 2 धावा. ओके येस, 3 षटकांचा खेळ समाप्त होते. 3 षटकांचा खेळ समाप्त झाल्यानंतर धावसंख्या पाहायला मिळते ती मात्र 35, 35 धावसंख्या, लॉट्स ऑफ 4 विकेट्स. आपण पाहतोय चाफ्याच्या पाडा या संघाची धावसंख्या. अजूनही 3 षटकांचा खेळ बाकी शिल्लक. बॉलिंग विश्लेषण बघायला तर चेतन भाऊ यांचे मात्र आपण पाहतोय की 3 धावा खर्च केलाय.